नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ तिरुपती बालाजीचा जो ब्लॉग बनणार आहे त्या अगोदरच मी हा व्हिडिओ का टाकतोय, त्याचं कारण म्हणजे मी आज पहिली वेळेसच हेल्मेट घातला आहे. दहावीला मी गाडी शिकलो, त्यानंतर मी कधी हेल्मेट वापरलं नाही, पण पहिली वेळेसच बघू शकता मी हायवेला, तिरुपती बालाजी या हायवेला सोडून थोडंसं बाहेर एक सुंदर असं मंदिर दिसलं मला समोर, म्हणून या मंदिराकडं मी आलो. तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे सुंदर असं मंदिर दिसतंय आणि बघितल्यानंतर माझा मोह झाला की या ठिकाणी जाण्याचा, म्हणून मी त्या ठिकाणी चाललो. पण त्या अगोदरच मला असं वाटलं की व्हिडिओ बनवा. मी थोडा कार्टून वाटतोय आणि खरंच आहेच मी थोडा कार्टून. तर मित्रांनो, आपल्या सेफ्टीसाठीच हे हेल्मेट असतं आणि आपण सर्वांनी आपल्या स्वतःची काळजी घ्यावी. तुम्ही म्हणसान आता तुम्हीही काळजी घ्या, तर मीही माझी काळजी घेत आहे. मला बऱ्याच जण विचारत आहे की बाबा तू इतका फिरतो का? तर मित्रांनो, माझ्याकडं दिल्लीची जी NGO आहे त्या NGOचं 3 राज्याचं काम आहे. प्रत्येक वर्षी आपल्याला 3 राज्य भेटणार आहेत. तर यावर्षी माझ्याकडं महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि गुजरात या 3 राज्याचं काम आहे. अतिशय सुंदर काम आहे आणि म्हणूनच मी हे काम करतो आहे. आणि आपण सर्वांनी आपापले कामं व्यवस्थित करावी एवढीच इच्छा आपल्या सर्वांना. महत्त्वाचा विषय म्हणजे आयुष्यामध्ये आनंदित राहा. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही बघा कसं सुंदर असं मंदिर या ठिकाणी आहे आणि आल्यानंतर माणसाला बघितल्यानंतर असा मोह नाही होणार अशी ही गोष्टच नाही आहे. अतिशय सुंदर असं मंदिर आहे. मलाही माहीत नाही आहे या ठिकाणी हे कोणतं मंदिर आहे, पण मी बघण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि मला नवीन नवीन प्लेसवर फिरायला खूप आवडतं आणि तुम्ही फिरा, नवीन नवीन लोकांना भेटा. नवीन नवीन लोकांना भेटण्याचा फायदा असा होतो की आपल्याला दोन गोष्टी शिकायला भेटतात आणि कोण काय करतं हे आपल्याला समजायला लागतं. आणि काय ओळख ही सर्वात महत्त्वाची असते. ओळख झाली, ओळख असली तर पैसा येतो. आपण म्हणतो पैसा असली तर लोक जवळ येतात, पण तसं नाही. तुमची ओळख असेल तर पैसा येतो. कारण तुमच्या ओळखीनं कोण माणूस कसा आहे हे सांगून देते ती वेळ. हे मंदिराचं दर्शन घेतलं. हे वकुला माता मंदिर होतं, अतिशय सुंदर मंदिर होतं. याचा व्हिडिओही आपण आपल्या यूट्यूब चॅनलला टाकणार आहोत. तो व्हिडिओ मी काढलेला आहे. आणि मला हे सांगायचं होतं की अर्धवट राहिलं होतं की हे मंदिर कशाचं आहे. अतिशय सुंदर मंदिर आहे, जाण्याचा मार्गही अतिशय सुंदर आहे. आपलं यूट्यूब चॅनल आहे आणि तुम्ही बघतात सर्वजण, तर नक्कीच हा अतिशय सगळ्या व्हिडिओपैकी सगळ्यात सुंदर असा व्हिडिओ असणार आहे. तुम्ही नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी बघा, ही आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती. आणि नक्कीच बरेच जण म्हणतील की भाऊ, गाडी तुम्ही सेफ्टी चालवा, सेफली चालवा. तर नक्कीच गाडी तुम्ही बघू शकता, 20च्या स्पीडना सुद्धा नाही आहे आणि मी गाडी अतिशय दमाने चालवणार आहे, कारण पर डे प्रमाणे पेमेंट आहे. त्याच्यामुळं काम अतिशय दमाने चालू आहे, रिलॅक्समध्ये. चला तर मित्रांनो, नक्कीच आपण पूर्ण व्हिडिओ बघणार आहोत आणि तुम्ही नक्की बघा. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर V100 blog नावानं माझं यूट्यूबला चॅनल आहे. त्या चॅनलला तुम्ही सर्वांनी नक्कीच सबस्क्राईब करा, नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला, आता आपण आलो आहे हायवेला. बघू शकता तुम्ही, पाठीमागं हायवे आहे. आता मी मोबाईल ठेवून देतो आणि आपण आता नंतर पूर्ण व्हिडिओमध्येच भेटू यूट्यूब. गोविंदा गोविंदा व्यंकटरमणा गोविंदा.